ही झोपडपट्टी नाही, येथे हजारो सामान्य जनतेची स्वप्न आहेत. पण या स्वप्नांवर SRA अभियांत्रिकी विभागाने भ्रष्टाचाराचा बुलडोझर फिरवलाय. इंदिरानगर SRA पुनर्वसन प्रकल्पात विकासक शांती आणि संतोष यांनी 2007 ते 2010 दरम्यान विमानपत्तन प्राधिकरण, पर्यावरण विभाग यांच्याकडून आवश्यक परवानग्या न घेता बिनधास्तपणे 3 इमारती उभारल्या. या इमारतींमध्ये 363 सदनिका झोपडीधारकांना वाटप करण्यात आलं. पण 2014 मध्ये मुंबई उच्च न्यायालयानेच या इमारतींच्या वरच्या 2 मजल्यांचे बेकायदेशीर बांधकाम ठरवत ते तोडण्याचे स्पष्ट आदेश दिले. मग प्रश्न असा, त्या मजल्यावर झोपडपट्टी धारकांना पर्यायी घर देणं म्हणजे न्यायालयाच्या आदेशाचं सरळ उल्लंघन नाही का? पण SRA अभियांत्रिकी विभाग मात्र बग्याची भूमिका घेत शांत बसलाय. एवढंच नाही तर सदनिकांचा काही भाग संक्रमण शिबिर म्हणून घोषित केलाय. त्यामध्ये न्यायालयाच्या आदेशानुसार अनधिकृत 2 मजल्यांचा समावेश आहे. या बेकायदेशीर इमारती बांधणाऱ्या विकासकाला नाव बदलून पुन्हा त्याच प्रकल्पात संधी देणं म्हणजे भ्रष्टाचार नाही तर काय? कोणत्या राजकीय दबावाखाली अभियांत्रिकी विभाग विकासकाला अभय देत आहे? SRAच्या सहकार आणि अभियांत्रिकी विभागाने न्यायालयाचे आदेश डावलून जनतेच्या जीवाशी खेळ केलाय. मागील 10 वर्षांपासून विकासकाने झोपडपट्टी धारकांचं थकीत भाडं दिलेलं नाहीये, तरीही अधिकारी गप्प. आणि या सगळ्याला खतपाणी घालणारा एक मोठा प्रश्न, जोगेश्वरीचे आमदार आणि खासदार हे विकासकांचे दलाल आहेत का? हा प्रश्न आता जनता विचारते, आवाज चढवते. हा केवळ भ्रष्टाचार नाही, हा सामान्यांच्या हक्कांवर घाला आहे. खासदार आमदार मिळून टक्केवारीसाठी सामान्य झोपडीधारकांचा बळी देत आहेत. राज्यकर्ते यांनी सत्तेच्या खुर्चीतून फेकून देण्याचं बळ आहे सामान्य जनतेला आहे. SRAच्या या भ्रष्ट कारभाराला वाचा फोडण्याची वेळ आली आहे. सत्ता आता जेव्हा महानगरपालिका निवडणूक होईल तेव्हा जनता या विद्यमान आमदार खासदार यांना धडा शिकवणार आहे आणि 2029 मध्ये इंदिरानगर मधून या विद्यमान राजकारणी यांना एकही मत मिळणार नाही अशी शपथ मी जनतेकडून घ्यायला लावणार आहे. जोगेश्वरीमधील राजकारणी हे आता कट कारस्थानी झाले आहेत. मी धनश्री रेवडेकर, कोकणची लेक. आमदार, खासदार, SRA अधिकारी, एजंट सतीश पाटील आणि बिल्डर यांना सोडणार नाहीये. या सर्वांवर कायदेशीर आणि जनतेच्या दबावाने लढा देईल. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला खाली कमेंट करून नक्कीच कळवा. त्याचबरोबर तुमच्या विभागात देखील असंच विकासक जर काही गोंधळ घालत असेल तर मला कमेंटद्वारे किंवा व्हॉट्सअप नंबरवर कळवायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.